हा ती काय तो बघा, तो काय दिसतंय, तोंड काढला ना त्यांनी वरती.
पण तोंड वर केलं.
चावले का आतापर्यंत कोणाला? आता
80 पासून धंदा करतो.
हा, 20 स्टेप सोडा, 10 स्टेप मध्येच दमली.
कधी कोणाला त्रास.
बरोबर 500 आहेत. चला मस्त. चॉकलेट कौस्तुभ करणार चॉकलेट तुम्हाला. एवढा आम्ही वरती चालून आलो ना, त्याची एका मिनिटात दर्शन घेतल्यानंतर एका मिनिटात थकान सगळी गेली.
गाडीच पाहिजे.
मग नंतर
मामी ती मामी,
पहिल्यापासून हट्टी आहे.
अय्या
मग मामीला काय शेवटी घेतलं.
हो ही बघ, ही बघ, हिला तेवढाच पाहिजे, पहिल्यापासून हट्टी आहे. तू पकडलास त्यांनी तुला.
नाही, माझं लक्ष होता. मी इथे
हा बघ. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहोत मार्लेश्वरला. वरती शंकराचं मंदिर आहे आणि
आणि आम्ही मगाशी असं बोलतो तर पाऊस पडत नाही आणि आता पाऊस पडायला लागलाय.
आता रिमझिम पाऊस पडतोय. तर मित्रांनो हा जो एक्सपिरियन्स असेल ना, ह्याचा जो व्लॉग असेल तो मी वेगळा अपलोड करणार आहे, कारण की हा पूर्ण चढत जायचा आहे. सो हा एक ॲडव्हेंचरस व्लॉग होणार आहे.
550 स्टेप्स आहेत
बघून विचरून मोकळी झालेली आहे
जास्त पण असतील.
कदाचित.
सगळा. सो हा
आधी
आणि खूप सारे
एक्सपिरियन्स वेगळा असेल.
घाबरलेल्या, आधी घाबरलेल्या
माकड आहेत.
आधीच घाबरली माकडांना,
मी
चढायला लगेच दमतात.
हा म्हणजे स्टॅमिना नाही.
हो <laughs> दमली. सो
त्याची बायको आल्यावर बघेल मी. हे टाकू नको, हे आपण याच्या बायकोला दाखवू.
हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस चालू झाला आहे, सो वरचा धबधबा सुद्धा जोरात चालू झाला असेल, कारण की इथे 12ही महिने पाणी असतो, पण आता पावसामुळे मस्त चालू झाला असेल, तर ते सुद्धा बघायला भेटेल या व्लॉगमध्ये. तर नक्की पूर्ण व्लॉग बघा.
तर मस्त पाऊस पडत आहे आणि ह्या पावसामध्ये मस्त गरमागरम भजी इकडे बघू शकता तुम्ही. भजी त्याला दादा मी आता भजीची ऑर्डर दिलेली आहे आणि भजीसोबत चहा. आता सगळे बसून मस्त पहिले भजी आणि चहा पिऊ आणि मग जाऊ दर्शनाला.
आईचा इथं मालिका बघणं चालू झालाय. आले आले.
मी बोलते मी जाईत नाही बोलते, जाईत नाही बोलते, वर चढत नाही, कार्यक्रम बघतो.
काय? तर मित्रांनो आता चालू झालेला आहे प्रवास आणि मस्त रिमझिम पाऊस.
स्टेप्स हे करायला काउंट करायला पाहिजे होतं ना.
आणि तूच काउंट कर आणि तूच बघ. आम्हाला समजला 501 आहे, तर 501 असो, 550 असो, 600 असो.
नको जाऊ दे, एवढं काउंट <laughs> दमल्यासारखं होईल नंतर.
हा तर
चालताना दमता तुम्ही.
आबा चिडवते हा सारखा सारखा.
550.
किती स्टेप चालणार होती?
10 मध्ये दमले. या या
किती किती चाल? 25.
नाही,
मग
दमले.
तो बोलला की 20 स्टेप, 20 स्टेप बोलला की स्टॉप.
जाऊ दे, 20 स्टेप सोडा, 10 स्टेप मध्येच दमली. आणि इथनं काय तुम्हाला घ्यायचं असतील नारळ वगैरे ते इथनं घेऊ शकता, खाल्ला पण घेऊ शकता.
स्टेप्स आहेत एवढे मोठे मोठे, एक एक स्टेप्स, हे असे स्टेप्स.
जागोजागी आहेतच आहे. हो बघू द्या.
गेला तो आतमध्ये शिरला.
अच्छा
दगडाच्या पहिले साईडला बघ.
हा ती काय, तो बघा, तो काय दिसतंय, तोंड काढला ना त्यांनी वरती.
पण तोंड वर केलं. त्या साईडला जाणार आहे.
तो
हा बघा कुठला आहे?
इथं रेंज अजिबात नाही आहे. कुठल्या सिम कार्डला रेंज नाही. जर तुम्ही येत असाल तर कॅश घेऊन या, कारण की इकडे कुठे QR code पण नाही भेटणार, काहीच नाही.
भेटायची 50 रुपये झाली
हे बघ, 50 रुपये झुणका भाकरी, 1 रुपयाचा जमाना कुठला काय माहिती, कधी भेटायची 1 रुपयाला, कधी <laughs> 1 रुपयाचा जमाना कधी होता काय माहिती.
एक. आयला मग सर्वच्या आधी.
मस्त.
पण 50 रुपये आहे झुणका भाकरी आणि शाकाहारी थाली.
कुठं आहे?
आणि तो गोल येतो एक होता.
जाऊ दे, कधीतरी भेटायची, पण भेटायची 1 रुपयामध्ये. तो जमाना गेला आता. इथे ना सगळ्या दुकानाच्या समोर आहे ना मस्त फॅन लावलेले आहेत. मला गरम होत असला ना ते फॅनची हवा येते ना, खूप छान वाटते, मस्त वाटते ती फॅनची हवा आल्यानंतर. अच्छा संपल्या का? आणि मित्रांनो फायनली आम्ही पोचलेलो आहोत. समोर बघू शकता तुम्ही मंदिर मार्लेश्वरचा. आणि 500-600 पायऱ्या एवढ्या वाटत नाही आहेत, कारण की आम्ही आलो लगेच एवढं.
आम्हाला नाही वाटत. पण किती तास झाला?
हां हां 15 मिनटात आलो, 15-20 मिनटात.
15-20 मिनिटं, अर्धा तास. नाही जमत.
नाही जमली वहिनी. सो एवढा काय वाटत नाही यायला, तुम्ही येऊ शकता आरामात. हे 500-600 पायऱ्या खरंच वाटत नाही.
माऊली पण आहे आपल्याकडे.
हे कुठे आहे स्टेप्स?
ह्या धबधब्याकडे जायला जायचं तुला?
जायचं जायचं पण नंतर दर्शन.
हां जायचं. आधी दर्शन घेऊ, दर्शन घेतल्यानंतर जाऊ धबधब्यात.
छत्र्या.
चला मस्त. हवं असं गुफेतनं जायला लागेल. हां गुफेतनं जायला लागेल.
थांब त्या काकांना.
येऊ दे थांब, एकदाच एक माणूस सुजित. हां जा, ये ये. लाईट नसतं.
रोहित.
स्वप्न
हा जय माता. रोहित आणि स्वप्नाली जेव्हा तुझ्या दर्शनासाठी जेव्हा ते आलेले आहेत, दर्शनासाठी जेव्हा जेव्हा यथाशक्ती यथाभक्ती जेव्हा त्यांनी पूजा जेव्हा तुझी केलेली आहे, तेव्हा त्यांनी हात पेटीचा नारळ दिला, जेव्हा मान्य करून घ्या. तेव्हा काय त्यांच्या मनात जेव्हा इच्छा आहेत परिपूर्ण करा. त्यांच्या संपूर्ण कुटुंबात सर्वांना सुख शांती द्या, यश द्या, सुखी द्या, सुखाचा मार्ग द्या आणि सांभाळ करा संपूर्ण कुटुंबाला देवा. वडतात नारळ ना आता पहिले.
हा.
खूप सुंदर दर्शन झाला आणि खरंच मित्रांनो खूप प्रसन्न वाटतं दर्शन घेऊन. म्हणजे एवढा आम्ही वरती चालून आलो ना, त्याची एका मिनिटात दर्शन घेतल्यानंतर एका मिनिटात थकान सगळी गेली. मजा आली, दर्शन खूप छान झालं.
भारी होतं.
मस्त झालं ना?
केव्स मध्ये आहे ना.
खूप मस्त झाला. आणि आता तुम्हाला धबधबा दाखवतो.
आणि स्वयंभू आहे.
हां, स्वयंभू आहे, मस्त गुफेमध्ये आहे एकदम आतमध्ये.
बघा ना, वर फुल अजून आहे, शिला आहे दोन.
हां, हे बघा. आणि तुम्हाला समोर हे दाखवतो, धबधबा दाखवतो इथला.
व्ह्यू किती छान आहे.
<laughs> मस्त आहे ना?
आणि वॉटरफॉल चालू झाले. ह्या मंथ मध्येच यायला हवंय इथे.
नाही, वॉटरफॉल कंटिन्यू असतो तिथे.
हा,
हां, 12ही महिने ही नदी आहे कुठली तरी, आता माहीत नाही, कोण माहिती असेल तर खाली कमेंट करून सांगा. चालू असते कंटिन्यू.
हे बघा. आणि माकड खूप आहेत. मग
ए पकडल. एवढे फोटोज, एवढे व्हिडिओ काढलेत ना, पण ते <laughs>
उपयोग काय नाही, स्टोरी काय टाकत नाही वहिनी.
काय फोटो नाही ना, स्टोरी नाही, कुठे कुठंच नाही टाकत.
मला टाइमच नाही भेटत.
हा टाइम. अरे अजून बालीचे फोटो नाही टाकलेत.
सोशल मीडिया कोण हँडल करतो?
<laughs> पण नाही नाही, सोशल मीडिया मी हँडल करतो, पण
सो टाकायला पाहिजेत ना माझे फोटो.
तुमचं अकाउंट स्वतःच्या पर्सनल अकाउंट आहे.
हा अकाउंट हिचा आहे, परत ही
अकाउंट पण अक्का माझाच मोबाईल ह्याच्याकडेच असतो नसतो.
सगळा ही मीच हँडल करतो, पण ते फोटो आहेत ते काय सिलेक्ट करून द्यायला तर पाहिजेत.
माझे कोण फोटो टाकतच नाही, स्वतःचेच फोटो एडिट करून टाकतात.
<laughs> एवढे
केरलाचे फोटो कधीच द्यायचे आहेत एडिट करून.
बालीचे फोटो नाही अजून तुझ एडिट.
बालीला एक 1 इयर झाला.
हे बघा, हे बघा, एडिट करायचं काम माझं आहे, पण जे फोटो सिलेक्ट करून द्यायचे आहेत, कुठले कुठले करायचे आहेत, ते हिचा काम आहे ना, हिने द्यायला पाहिजे.
मी सांगितलं ऑलरेडी कोणतं, मी ऑलरेडी सांगितलं कधीच.
दे मग दे. कधी सांगितलेस? नाही.
बालीचे फोटो पोस्ट नाही केले, केरलाचे फोटो पोस्ट नाही केले, अष्टविनायकाचे.
<laughs> मग तेच आता करू हा पोस्ट, तुम्हाला अकाउंटवर बघायला भेटेल. बाय the way public केलेलं अकाउंट, सो बघायला भेटतील तुम्हाला, जाऊन फॉलो करा. सो चिंच कैऱ्या सगळे गोष्टी खाते आणि नाही नंतर नंतर गला दुखायला लागला ना का, गला दुखते, गला दुखते.
मी सर्वांना देते.
साप चावले का आतापर्यंत कोणाला? आता कोणालाच नाही ना अजूनपर्यंत?
हा, नाही नाही भाई, मी इथे 82 पासून धंदा करतो, पण कधी कोणाला त्रास.
हां, पर्यंत 82 पासून करतो ना, अजूनपर्यंत एकही साप इथे कोणाला चावलेला नाही आहे. त्यांनी सांगितलं इथे एकही साप कोणाला अजूनपर्यंत चावलेला नाही. हा इथला वैशिष्ट्य आहे.
हे स्टेप मोजत आलेत. किती झाले स्टेप्स? बरोबर 500 आहेत. चला मस्त. चॉकलेट कौस्तुभ करणार, चॉकलेट तुम्हाला घे दे आता, दे दे. मग तो बोलला ना चॉकलेट द्या, मागा मागा त्याच्याकडनं. swaro vlogs हा कर सबस्क्राईब.
आता खालती भेटला तर कॅडबरी दिली असती. पहिले बोला.
पण
10 रुपये देऊ काय कॅडबरीला?
मगाशी तुम्हाला बोललो की 500 स्टेप नाही आहेत, पण त्या पोरावी मोजले.
हो, आणि ते पोरं कधी लहान पोरं खोटं नाही बोलणार, सो असतील.
पण आम्हाला 500 स्टेप चढताना अजिबात अजिबात थोडासा सुद्धा जाणवलं नाही.
जाणवलंच नाही.
खूप छान वाटत होता. सुरुवातीला फक्त वाटलं स्वप्नाली सुरुवातीला दमली.
आणि थोडं थोडं पाऊस पण पडतो तर खूप छान वाटतं. वरती बघा कसं झालंय एकदम वातावरण. तिथे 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 बघ ना.
मस्त दाखवीन दाखवीन त्यांना दाखवीन.
हा, फुल व्हिडिओज काढत बसला होता.
हा तर आहेत स्टेप्स. सो
चलो.
एक हे द्या, लस्सी द्या आणि एक तुला काय हे बघा इकडे यांचं काय चाललंय. कोणाला घेतात? सुजितच्या बायकोला घेतात बोलतोय.
काय बघते?
सुजितच्या बायकोला घेतात.
साप घे, साप घ्यायचा तू पहिले आलास तर साप पाल काय काय घ्यायच्या बाबा, हे घ्या मला ते घ्या.
टाइम आहे अजून, टाइम नको साप. काय काय बोलते ते? पण ते लहान लहान असतं ना.
आणि रडायचा लोलायचा दिसता.
लहान असताना लहान नाही लोलायचा ना सर.
हो हा हा पण लोलायचं जाया यायलाच.
अरे लोलायचा म्हणजे भिवंडीला गेले ना तर ह्याचे डोळे झाकून नेले मग रस्त्यानी, एवढा हे डेंजर
बघितलं तर आता तुम्ही ते रील मध्ये दाखवता काय डोळे झाकून नेतात गिफ्ट बिफ्ट शॉप आले. मला तेव्हा नेला होता डोळे झाकून. गिफ्ट शॉप आले का डोळे झाकून न्यायचे मला.
नाही. अरे एकदा एकदा गेलो, गेलो एकदा ह्याला ह्याने गोंधळ, मला गाडीच पाहिजे. मामी ती मामी, मग मामीला काय शेवटी
पहिल्यापासून हट्टी आहे.
हो ही बघ, ही बघ, हिला तेवढाच पाहिजे पहिल्यापासून हट्टी आहे.
घेतली नाही गाडी घेतली तेव्हा माझ्यासोबत होता ना.
हा
मग आता मी रिमोटची गाडी कुठून घेणार, हिला पप्पा म्हणजे घेणार. मग ते घेतली मामीनी. दुसऱ्या टायमाला मामी बोलते होय आता आई ह्याला आणलाय ना आपण डोळे झाकून नेले. नाही तर हा बोलते डेंजर बोलते पोरगा, त्याला डोळे झाकून नेले.
बघितला, असे डोळे झाकून मला तेव्हा न्यायचे.
हा मी असा बाजू बाजूने नेले, बाजू बाजूने नेला तसा सुजित नाही.
काय माणसं आहे ते, मला आता समजला. असाच आधीपासून हट्टी आहे, बरोबर आहे. ये सुजित बघ बायकोसाठी घे चल.
मोराचे.
हे 100ला.
आमचं चांगले असते.
हा
आपल्याला सोलकडी करायची असली तर दोन दे, दोन.
घे दोन दे. चला चला.
चला चला चला.
आंबट कोकण जाम भारी आहे.
पाव किलो खाल्ला लपून लपून.
हा
काय पोरं आहे.
खूप पावभाजी बोलते, पाव किलो खाल्ला.
बापरे, एवढे एवढे आंबट गोष्ट खाल्लेत ना, आता
नाही, गोड
पाव किलो खाल्ला.
आता खोकला होणार आहे आणि खोकला झाल्यानंतर पहिले आईला पकडणार आहे मी.
गोड कोकमपेक्षा आंबट कोकम चांगलं आहे.
हा, हिने जाम आंबट गोष्ट आईला पहिले पकडणार आहे. काय खोकला जास्त झाला तर. हे बघा, असा घेऊन जायला लागतो वरती.
मेहनत किती आहे,
आणि काय काय लोक बोलतात पैसे का एक्स्ट्रा घेतात, 20चे 30 का घेतात, पण हा एवढा वरती न्यायचा, त्याला मेहनत पण तेवढीच आहे.
मेहनत लागते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा marleshwarचं दर्शन झालेलं आहे आणि होप्स तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि thanks for watching. तर नक्की लाईक, शेअर अँड नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो जेवायला, हॉटेल आनंद भवन आहे मानगावचा तिथे, आणि बाहेर खूप म्हणजे खूप रश आहे. वेटिंगला थांबलोत आम्ही. हां, पब्लिक चालूच आहे बघा फुल.
पब्लिक चालूच आहे. स्पेशल भेटते पोलिसांची गाडी आणली म्हणून.
आहे बघा, कौस्तुभनी पोलिसांची गाडी आणली, त्यामुळं <laughs> स्पेशल ठेवलेलं आहे कौस्तुभला.
लगेच आमचा नंबर आहे.
तर मित्रांनो, फायनली अर्ध्या तासाच्या वेटिंग नंतर आम्हाला टेबल भेटलेला आहे आणि आता जेवायला आलेलो आहोत. जेवू आणि मग घरी जाऊ. खूप लेट झाला, 11:20 झालेले आहेत इथेच.